नमस्कार शेतकरी मित्रांनो, STV farming यूट्यूब चॅनलतर्फे मकर संक्रांतीच्या सर्व सबस्क्रायबरला खूप खूप शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर जे काही व्हिडिओ आपण अपलोड करतो त्याला गोड गोड कमेंट करीत जा शेतकरी मित्रांनो. आणि आपण शेतीसंबंधित माहिती आणि शेळीपालनाविषयी माहिती आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर तुम्हाला आणखी काय माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता शेतकरी मित्रांनो. इथून पाठीमागं जे काय आपल्या शेतकरी मित्रांना आपल्याला कमेंट केलेल्या आहेत त्यांना रिप्लाय दिलेला आहे. आणि इथून पुढं तुम्हाला काय जी माहिती पाहिजे असेल तर कमेंट करू शकता, तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन शेतकरी मित्रांनो मी. आणि शेतामध्ये हसत खेळत राहत जा, हसत खेळत काम करीत जा शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका शेतकरी मित्रांनो. कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवर जे शेतीमध्ये जे काय आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काय पिकं घेतो आपण किंवा पेरली जातात किंवा लावली जाते शेतकरी मित्रांनो, त्याबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करीन. आणि जास्त खर्चही आपण जे माहिती देतो शेतकरी मित्रांनो, जी जास्त खर्चिक नसणार आहे, कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करीत आहोत शेतकरी मित्रांनो आपण. तर आपल्या यूट्यूब चॅनलला त्यामुळं लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तर आणखी एकदा मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला शेतकरी मित्रांनो. हसत खेळत आनंदी रानामध्ये काम करीत जा आणि आनंदी राहत जा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.